अरे देवा, ए अवकाळी पावसा, अरे काय केलं रे तू हे?
रानात समजीकडे पाणीच पाणी.
वाईट वाईट.
आणि शेतकऱ्याची अवस्था तशी दयनीय झालेली आहे आता.
शेताची पाक वाट लागली बघा, जळून गेलं.
काल आता दिवाळी झाल्यावर एक पगार आम्हाला दिला आहे शासनानं. काय सांगायचं, आमचं बी तसंच आलं आहे.
सरकार कुणाचं का असना, परिस्थिती सगळी सारखी, ती काय बदलत नाही. एक सरकार आलं काय, दुसरं सरकार गेलं काय.
ते म्हणते तुमची पिकं उभा आहेत ना, मग तुम्हाला ओला दुष्काळ जाहीर करायचा काय म्हणून.
विदर्भात शेतकरी आत्महत्या करतात, महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या करतात, सरकार म्हणते आत्महत्या करायची यांना गरज काय म्हणते.
अहो शेतकऱ्याला कोण वालीच राहिला.
पाटील, काय राव, तुमच्या बी शेताचं नुकसान झालंय.
काय करायचं आता, काय एवढं काहीच काय
आता काय करायचं पाटील?
बाबूराव, ह्या परतीच्या पावसानं पाक जगणं बेकार केलं बघा. माझं तर उभं सोयाबीन पाक जळून खाक झालं बघा.
आता कधी पंचनामा होणार आणि आपल्याला कधी नुकसान भरपाई मिळणार?
कधी होईल? बळीराजा मेल्यावर, त्याची लाकडं नदीला गेल्यावर परत हेच सरकार म्हणणार, या शेतकऱ्याने आत्महत्या केली, त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली, आणि सरकार नुसतं बघत बसणार.
अहो पण मी काय म्हणते या, आता गणा सावकाराशिवाय आपल्याकडे काही इलाज बी नाही बघा. त्याच्या शेतावर कोणचं काम मिळेल ते आपण दोघं मिळून करू, सगळं कर्ज फेडून टाकू.
अरे साऱ्या दुनियेचा पोशिंदा बळीराजा माझा, साऱ्या दुनियेचा पोशिंदा बळीराजा माझा. परतीच्या पावसानं, अरे परतीच्या पावसानं काय झाली त्याची दशा. डोळे उघडून बघा जरा, अहो डोळे उघडून बघा जरा, कोण वाचवेल माझ्या ह्या बळीराजाला? आता तुम्हीच सांगा, कोण वाचवेल या बळीराजाला?